Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल काळे, आम आदमी पक्ष मीडिया संयोजक, pune शहर. आत्ता माझ्याकडे अ, दीपकजी आले होते आणि त्यांचे एक सहकारी आले होते. तर अ, त्यांच्या शाळेचा प्रश्न आहे. तर त्यांच्या शाळेचा प्रश्न काय होता ते आपण समजून घेऊया त्यांच्याकडून. दीपकजी, काय प्रश्न आहे?
अ, गेल्या तीन वर्षापासून अ, कोथरूडमध्ये स्प्रिंग ऑडची स्कूल आहे आणि त्या शाळेमध्ये अ, तीन वर्ष झालं मुलांना श शिक्षण देण्यासाठी टीचर नाहीत आणि शाळा साफसफाई करण्यासाठी अ, कामगार पण नाही ते. तर आम्ही त्यांच्याशी चौकशी केली मॅडमशी, प्रिन्सिपलशी, की शाळेमध्ये शिक्षक अ, शिक शिक्षक मुलांना शिकवण्यासाठी कधी येतील? तर त्यांनी आम्हाला उलटी उत्तरं दिली आणि शिव्यागाळ केली आणि शाळा साफसफाई पण ते मुलांकडूनच करून घेत होते. आणि त्यांच्या अ, शाळेमध्ये टीचर दोन टीचर मुलांना शिकवण्यासाठी दोन वर्ष नाही आहे, साफसफाई करण्यासाठी शिपाई पण नाही आहे. त्यामुळं त्या शाळेची स्थिती जरा गंभीरच आहे. आणि अ, महत्त्वाचं त्या शाळेमध्ये टोटल चार ते पाचच विद्यार्थी आहेत. एक एक मिनी के जीचा, एक पहिलीचा, एक तिसरीचा, एक चौथीचा, अशी चौथीपर्यंत शाळा आहे. आणि त्या शाळेमध्ये टोटल चार ते पाचच विद्यार्थी आहेत टोटल. तर त्या शाळेमध्ये ती शाळा आता बंद बंद पडलीच आहे किंवा बंद पडण्यात येत आहे. पण त्या शाळेचं त्या त्या शाळेमध्ये त्या प्रिन्सिपलनी मुलांचं दुसऱ्या शाळेमध्ये समय समायोजन करावं अशी आमची मागणी आहे.
तर आत्ता अशा प्रकारे दीपकजी सांगतायत त्या सगळ्या समस्या आहेत. तर आत्ता आम्ही वाखरे मॅडमची शिक्षण मंडळात भेट घेऊन त्यांना हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनानुसार शाळेची तपासणी व्हावी. पटसंख्या जर पाच असेल फक्त तर ती शाळा चालूच काय, हा मोठा प्रश्न इथं निर्माण होतो. आणि अशा प्रकारे जर शाळा असतील छोट्या मोठ्या तर त्यांचं इन्स्पेक्शन कधी होतं का? कारण पाच मुलं असताना जर शाळा चालू राहिली तर त्या मुलांच्या भविष्याचं नुकसान होणार आहे, त्या मुलांचं कधीही न भरून येणारं नुकसान होणार आहे. अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या शाळा ह्या असायला नाही पाहिजेत आणि अशा शाळांमधून मुलांचं नुकसान व्हावं होऊ नये ही आमची खरं तर अपेक्षा आहे. आता या निवेदनानंतर आम्हाला पंधरा तारीख पंधरा जून ही तारीख त्यांनी दिलेली आहे की पंधरा जूनपर्यंत तुमचं काम आम्ही करतो. त्याचा पाठपुरावा आम आदमी पक्षाच्या वतीने केला जाणार आहे आणि लवकरच या मुलांना, या पाचही मुलांना आपण दुसऱ्या शाळेत समायोजन करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.